तर इन्फर्टिलिटी किंवा ज्याला आपण वंध्यत्व असं सुद्धा म्हणतो, तर इन्फर्टिलिटी म्हणजे ज्या वेळेला एखादं दाम्पत्य लग्नानंतर सातत्यानं बारा वर्ष कोणत्याही गर्भनिरोधक साधनांच्या शिवाय गर्भधारणेसाठी प्रयत्न करतं आणि तरीही त्या दाम्पत्याला जेव्हा गर्भधारणा होत नाही तर याला वंध्यत्व असं म्हटलं जातं किंवा याला इन्फर्टिलिटी असं म्हटलं जातं. आता इन्फर्टिलिटीमध्ये साधारणपणे दोन प्रकार असतात, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा एखाद्या वेळेला गर्भधारणा झालेली असते, मग ती यशस्वी असेल किंवा अयशस्वी असेल, म्हणजे पहिली गर्भधारणा झाली आणि लगेचच गर्भपात झाला, किंवा पहिली गर्भधारणा यशस्वी झाली म्हणजे पहिलं बाळ आहे आणि त्यानंतर दुसऱ्यांदा ते जोडपं प्रयत्न करते पण त्यावेळेला सुद्धा त्याला प्रयत्न करून सुद्धा यश येत नाही, त्याला सेकंडरी इन्फर्टिलिटी म्हणतात. आणि ज्यावेळेला त्यांना मूलच नाहीये तर ह्याला प्रायमरी इन्फर्टिलिटी म्हणतात. तर प्रायमरी इन्फर्टिलिटी आणि सेकंडरी इन्फर्टिलिटी अशा दोन प्रकारे हे इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्व बघितलं जातं.
जेव्हा एक पहिलं मूल होतं त्याच्यानंतर दुसरं मूल होत नाही, हे कशामुळे होतं?
याच्यामध्ये बरीचशी कारणं आहेत जी पहिल्यांदा गर्भधारणा होण्यामध्ये अडचणी ज्या असतात त्याच अडचणी दुसऱ्या वेळेला पण येऊ शकतात. पण शक्यतो करून इन्फेक्शन सारखे काही जर कारण घडत असतील, लाईफस्टाईल वगैरे या गोष्टी असतातच, पण इन्फेक्शन हा एक मेन सोर्स असतो की पहिलं बाळ झालेलं आहे पण त्यानंतर आपण गर्भपात केलेला असेल किंवा गर्भपात होण्यासाठी गोळ्या घेतलेल्या असतील किंवा जुनं जे सिझेरियन सेक्शन झालेलं आहे, सिझेरियनद्वारे डिलिव्हरी झाली आहे, त्यानंतर कुठला तरी प्रकारचं इन्फेक्शन आलेलं आहे आणि त्यामुळे गर्भाशय नलिका बंद झालेल्या असतील, अशा अनेक प्रकारची कारणं असतात ज्यांच्या ज्यांच्यामुळे सुद्धा दुसऱ्या वेळेला गर्भधारणा होण्यामध्ये अडचण येते.